कारण यांच्या चाळीस आमदारांमुळे हे सरकारमध्ये आले कोण यांच्या म्हणी मुख्यमंत्री झाला आणि ह्यांच्या पाठिंब्यामुळे यांचा उपमुख्यमंत्री झाला मग भाजपवाल्यान तुमच्यात काय फरक काय तुला यंदा दाखवतो तू कसा आमदार होतो ते बघ कसं वाटतंय तुम्हाला आता कसं वाटतंय वाटतय काय अरे आता तुम्ही कोणाला घेऊन राहिले हा विचार हिंदुत्वाचा विचार आहे विचारासाठी आले नाही हो मला नाही वाटत अजित दादा इथं नाही इथं बसले अरे आम्ही पस्तीस पस्तीस वर्षे झेंडे लावले पहिल्या लाईनीत होते गेले ना दुसऱ्या लाईन आता काम कोठं करायला जाऊ मध्य प्रदेशात जाऊ अजून कोण कोण दुसऱ्या लाईनीत गेले चंद्रकांत दादा कुठं दिसत नाहीत हिमालयात गेले की काय शि, शिमारे शेवट ही <laughs> मोठी लोक कधी एकत्र येतील पळणार पण नाही हे काना खोलून ऐका का बघा शिवसेनेच्या आमदारांनी राष्ट्रवादी द्यावं आणि मग तुम्हाला वाटलं आता मंत्रिमंडळाचा विस्तार होतो की तिकडे जायचं पाखर गेलेली मी एकटाच राहिलो आणखीन काय राहिलं आता लोक म्हणजे इंद्रीकर काही बोलत माझ्यात एक